Shri Swami Samarth. आज मी मस्त अशी चटपटीत अशी कुरडईची भाजी करणार आहे. मी हे काय केलेलं आहे, भाजीला जर काय नसलं घरामध्ये आणि त्याच त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असला तर आपण असं हे वेगळं वेगळी भाजी करणार आहे. अशी ही गव्हाच्या कुरडया, ह्या ना गव्हाच्या कुरडया घेतलेल्या आहे मी ती तीन ते चार. त्याच्यासाठी फक्त मी दोन कांदे घेतलेले चिरून एकदम बारीक, कोथिंबीर आणि कढीपत्ता. कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी अशी चटपटीत अशी भाजी ही मुलं तर इतक्या आवडीने खातात, सगळ्यांना खूप आवडतं असं हे कुरडया. आता मी काय करते, ह्या कुरडया आहेत ना पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये टाकून, याच्यामध्ये कोमट पाणी टाकून एक दहा मिनटं भिजवून घेते, मग ते भिजतात. मी ऑलरेडी काय केलेलं होतं, आधीच मी ह्या कुरडया ना याच्यामध्ये टाकून थोडंसं ग कोमट पाणी टाकलं आणि हे अशा भिजवून ठेवल्या, अशा या अशा भिजतात बघा या अशा. मग याची आपण आता मस्त भाजी करून घेऊ, काहीच वेळ लागत नाही, काहीच नाही. मुलं मुलांना तर खूप आवडते अशी ही कुरडईची भाजी. आता मी स सुरुवात करते भाजी करायला. मी एक कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकून घेते. मोहरी तडतडली का जिरे टाकून घेते, थोडीशी हिंग टाकून घेते, कढीपत्ता आणि हा कांदा टाकून आता हा कांदा चांगला, आता मी याच्यामध्ये कांदा टाकला. आता महत्त्वाचं म्हणजे एकच की आता हे कांदा आहे ना एकदम मस्त गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, मगच आपली भाजी छान होती. नाहीतर कांदा जर टचटच लागला तर भाजीला आपल्या चव चांगली येत नाही. त्याच्यामुळं कांदा चांगला परतून परतून गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा. आता मी परतून घेते कांदा. आता आता आपला कांदा आहे ना चांगला गुलाबी झालेला आहे. याच्यामध्ये काय करते मी, थोडीशी हळद घेते आणि फक्त लाल तिखट टाकायचं दीड चमचा, दुसरं काहीच नाही, ना धना पावडर ना जिरा पावडर ना काहीच नाही, फक्त लाल तिखट टाकून जरी केली ही भाजी तरी खूप छान लागते. मी दीड चमचा लाल तिखट टाकलेलं आहे. थोडंसं साखर टाकून घेते. साखर टाकून घेतली चवीपुरतं. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेते आणि हे सगळं साहित्य एकत्र करून घेते. आणि एक महत्त्वाचं म्हणजे मी याच्यामध्ये काय करते, थोडंसं लिंबू पिळते. आता आता याच्यामध्ये मी काय करते, थोडंसं लिंबू पिळते. लिंबू पिळले ना आपली भाजी ना एकदम चवीला खूप छान लागते. साखर आणि जर लिंबू टा टाकलं ना एकदम चटपटीत अशी मस्त भाजी लागते. आणि थोडीशी कोथिंबीर टाकते ह्या फोडणीमध्येच आणि हे परतून घेते. आता आता हे आपलं साहित्य सगळं परतलेलं आहे. याच्यामध्ये आता मी ह्या भिजलेल्या कुरडया टाकून घेते आणि हे सगळं परत एकदा सगळं एकजीव करून परतून घेते. आता हे बघा, आपली भाजी तयार आहे मस्त अशी. चांगले मी सगळे मसाले टाकून आणि कुरडया टाकून परतून घेतलं एकदम छान. आणि थोडंसं आता एक दोन मिनटं ठेवते याला आणि काढून घेते मी आता कशात तरी. ही तयार आहे आपली मस्त अशी चटपटीत अशी कुरडईची भाजी. काहीच वेळ लागत नाही, फक्त पाच मिनिटात होणारी ही भाजी. भाजीला काही घरी नसलं आणि जर ही भाजी कुरडईची जर तुम्ही केली तर मुलं काय सगळे मोठेसुद्धा आवडीने खातील आणि मुलांना मुलांना तर खूप आवडते ही भाजी. मुलांना डब्याला, सगळे मुलं डब्याला हे खूप आवडीने नेतात. अशी ही चटपटीत एकदम कुरडईची भाजी. ना धना पावडर, ना जिरा पावडर, ना टोमॅटो, ना लसूण, काहीच नाही टाकायचं. फक्त लाल तिखट आणि कांदा टाकून जर केली ही, आणि कुरडया जेवढ्या असतात तेवढ्या बरोबरीने जर कांदा घेतला तरच ही भाजी एकदम छान होती. हे बघा, अशी मस्त मोकळी एकदम छान अशी चटपटीत असली आपली ही कुरडयाची भाजी तयार आहे. ते मस्त सगळे आवडीने खातील. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.